आता आम्हाला या ठिकाणी हिंगोली बंद ठेवायची होती. हिंगोलीच नाही तर महाराष्ट्र बंद ठेवायचा होता. पण काही का काल कोर्टाने निर्णय दिला आणि तिच्या त्यामुळं आम्ही या बदलापूर प्रकरण, बदलापूरच नाही मग ते कोल्हापूरचं असो, ते अकोल्याचं असो का ते अजून तुमचं नाशिकचं असो, या सगळ्या प्रकरणासाठी आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र बंद ठेवलेला होता. पण या शासनाने कोणाला तरी कोर्टात पाठवलं आणि हा हे मोडून काढण्याचं काम या ठिकाणी केलं, त्याचा निषेध म्हणून आणि त्या सगळ्या प्रकरणाचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी काळ्या पट्ट्या बांधून या ठिकाणी बसलेलो आहोत.
भाजप
यामध्ये सर्व पक्षाचे, काँग्रेसचे नानाभाऊ पटोले असोत, उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे आणि शरद पवार गटाचे शरदचंद्रजी पवार या सगळ्यांनी निर्देश दिल्याप्रमाणे या ठिकाणी सगळेजण आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत.
भाजपच्या वतीने सुद्धा महाविकास आघाडीचा निषेध करण्यात आला, त्यांनी सुद्धा आंदोलन केलं आहे. काय सांगसाल आपण?
तर साडेचार वर्षाच्या मुलीवर जर आज लैंगिक अत्याचार होत असतील आणि त्याबद्दल ते करत असतील तर मग याच्यापेक्षा आज कोणत्या म्हणजे भारतात राहावं का नाही राहावं हाच प्रश्न निर्माण व्हावा लागला. मग अरे कायदा सुव्यवस्था तुमच्या हातामध्ये आहे, तुम्ही आंदोलन करण्यापेक्षा ज्यांना ज्यांनी हे कृत्य केलं त्यांना फाशी देण्याचं काम करा, एवढीच मागणी आहे आमची.
त्यांची
फाशी द्या म्हणत म्हणत त्यांनी अ, महाविकास आघाडीच्या विरोधात घोषणाबाजी केली. आपण काय सांगा?
आता ते त्यांचा प्रश्न आहे, आम्ही काय कोणाच्या विरुद्ध घोषणा द्यायची नाही. आम्हाला फक्त आम्हाला असे निर्देश आहेत की सर्व पक्ष मिळून या ठिकाणी हे करा, हे इथं पक्षाचा कोणत्या प्र प्रश्न नाही, जे कोणी यात सामील होत असेल त्या सर्वांना सामील करून घ्या आणि अशा घटनेचा निषेध करा. आणि तशा निषे घटनेचा निषेध मला वाटते सगळ्याच लोकांनी करायला पाहिजे.
त्यांनी सांगितले कारवाई आम्ही केलेली आहे, आरोपी अटक सुद्धा केलेली आहे. तुम्ही महाविकास आघाडी त्या प्रकरणामध्ये जाणीवपूर्वक.
तुमच्या तुमच्याच माध्यमातून आम्ही पाहतो कारवाई अटक कधी केलं आणि अटक केल्यानंतर या ठिकाणी त्या त्याला तीन दिवसाची कोठडी मिळते आणि आंदोलनकर्त्याला दहा दिवसाची कोठडी मिळते.
राजकारण करत आहात.
कुठला न्याय हा? आणि अशा प्रकारचं जर आरोपी जर मोकळे राहत असतील तर मग त्याबद्दल जर निषेध केला असेल, त्याच्याविरुद्ध जर करत असतील तर मग यांना स्त्रियाबद्दल किती आपुलकी आहे हे निश्चितपणे आम्हाला आघाडीच्याच लोकांना नाही तर या भारतातल्याच नाही, या महाराष्ट्रातल्या पूर्ण लोकांना दिसून आलेलं आहे.